सुगरण होण्यासाठी काही खास उपयुक्त किचन टिप्स. नंबर 1, रव्याचा शिरा करताना रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये साखर टाकण्याऐवजी दूध टाकावे आणि दूध आटल्यानंतरच शेवटी साखर घालावी. अशाने शिरा चिकट होत नाही, मऊ छान लुसलुशीत तयार होतो. नक्की करून बघा. टीप नंबर 2, पावसाळ्यामध्ये मीठ साखर नेहमी काचेच्या भरणीत भरून ठेवा, कारण प्लास्टिकचे डबे किंवा स्टीलचे डबे वापरल्यामुळे बाहेरील उबदार वातावरणामुळे ओलसरपणा निर्माण होतो. मात्र काचेच्या भरणीला ओलसरपणा कमी येतो आणि त्यामुळेच मीठ आणि साखर कोरडे राहतील. टीप नंबर 3, शेपूची भाजी करताना शेपूच्या भाजीमध्ये थोडासा पालक चिरून घातल्यास शेपूचा उग्रवास कमी होतो आणि भाजी ही छान चविष्ट लागते. तसेच ज्यांना शेपूची भाजी खाल्ल्यानंतर करपट ढेकरा येतात, पालक चिरून घातल्याने हा त्रास उद्भवणार नाही. टीप नंबर 4, आपल्याला नेहमीच लागणारे सांबार करताना त्यासाठी डाळ शिजवताना डाळीसोबतच लाल भोपळा खिसून घालावा. अशाने सांबार दाट होते आणि डाळीची बचत होऊन आपल्याला भरपूर प्रमाणात जीवनसत्वेसुद्धा मिळतात. टीप नंबर 5, तर कधीकधी घाई गडबडीत खीर थोडीशी पातळ होते. जर खीर पातळ झाली तर त्यात 1 चमचा कॉर्नफ्लोअर मिक्स करून घालावा. अशाने खीर तर घट्ट होईलच, त्यासोबत अधिक चवदार देखील बनेल. नक्की करून पहा. टीप नंबर 6, मोड आलेल्या कडधान्यांना जर वास येत असेल तर कडधान्य मीठ लावून गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावीत. अशाने वास सहज निघून जातो. टीप नंबर 7, कोथिंबीर निवडून झाल्यानंतर कोथिंबीराच्या काड्या आपण सहज फेकून देतो, तर त्या काड्या फेकून न देता स्वच्छ धुवून त्यामध्ये लसूण, आले, मिरची घालून त्याचा ठेचा बनवू शकता आणि हा ठेचाचा वापर तुम्ही आमटीमध्ये, भाजीमध्ये किंवा पराठे करताना सुद्धा करू शकता. ह्याची चव अप्रतिम बनते. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. टीप नंबर 8, काजू किंवा इतर ड्रायफ्रूट्सला कीड लागू नये याकरिता ड्रायफ्रूटच्या भरणीमध्ये 2 ते 3 लवंगा टाकून ठेवाव्यात. अशाने ड्रायफ्रूट्सला कीड लागत नाही. टीप नंबर 9, इडली डोशाचं पीठ शिल्लक राहिल्यास हे पीठ जास्त आंबट होऊ नये याकरिता इडलीच्या पिठामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे टाकावेत. यामुळे पीठ जास्त आंबट होत नाही.
टिप नंबर 10. इडलीचं पीठ जर खूप पातळ झाल्यास आपल्याला काय करावे हा सर्वात मोठा प्रश्न पडतो. तर अशा वेळी डाळ किंवा रवा मिसळणे अशक्य असेल तर तेव्हा जाड पोहे आणि रवा एकत्र मिक्स करून बारीक करावा आणि इडलीच्या बॅटरमध्ये मिक्स करावा. अशाने नेहमीप्रमाणे इडल्या छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार होतील. नक्की करून बघा. टिप नंबर 11. अळूची वडी करताना कधीकधी डाळीचे पीठ न वापरता थालीपीठाची भाजणी घालून वड्या कराव्यात. अशाने अळूच्या वड्या फारच चविष्ट आणि कुरकुरीत तयार होतात. टिप नंबर 12. कांद्याची पात स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून कडक उन्हात वाळून घ्यावी आणि नंतर काचेच्या भरणीत स्टोअर करून ठेवावी. ही कांद्याची स्टोअर केलेली पात तुम्ही चिवडा किंवा इतर पदार्थातही वापरता येते आणि या कांद्याच्या पातीमुळे पदार्थाच्या चवीत बराच फरक पडतो. शिवाय पदार्थ तर खूप चविष्ट तयार होतो. टिप नंबर 13. हिरव्या चटणीचा रंग हिरवागार हवा असल्यास वाटण करताना त्यामध्ये 1 ते 2 पालकाची पाने घालावीत आणि चवीपुरती कोथिंबीर घातल्यास हिरव्या चटणीला रंग तर खूप छान येतो आणि चटणी चवीला देखील खूप चविष्ट लागते. टिप नंबर 14. शेवग्याच्या शेंगा कुकरमध्ये उकडल्यानंतर त्या बऱ्याच वेळा फुटतात आणि त्याचा लगदा होतो. तर असे होऊ नये म्हणून शेवग्याच्या शेंगा उकडायला ठेवताना त्यामध्ये छोटासा गुळाचा तुकडा घालावा. गुळामुळे शेंगा शिजतात पण शेंगा फुटत नाही. टिप नंबर 15. मिरचीची भजी खाताना वरचे आवरण खाऊन मिरच्या तिखट लागतात म्हणून टाकून दिल्या जातात. म्हणूनच ही भजी करण्याअगोदर मिरच्यांच्या मध्यभागी चीर पाडून हळद आणि मिठाच्या पाण्यात तासभर बुडवून ठेवाव्यात आणि नंतर कोरड्या कपड्याने पुसून पिठात बुडवून याची भजी तयार करून घ्यावी. अशाने ही भजी कमी तिखट लागतात आणि चवीला तर खूपच खमंग तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा. टिप नंबर 16. उपीट खमंग आणि चवदार होण्यासाठी पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडेसे आले, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व अर्धा चमचा जिरे याची पेस्ट घालावीत. सोबतच एक टोमॅटोच्या फोडी घालाव्यात, म्हणजे उपम्याला चव छान खमंग येते. टिप नंबर 17. वेलदोड्याची म्हणजेच इलायचीची पूड करताना वेलदोडे सालासकट 5 मिनिटं गरम करावीत आणि थंड झाल्यानंतर त्यात थोडीशी साखर घालून मिक्सरमध्ये याची बारीक पूड तयार करावी. अशाने वेलचीची साल वाया जात नाही, शिवाय वेलचीची पूड ही जास्तीची तयार होते आणि सुगंधही छान येतो.
टिप नंबर 18, गोबी फ्लावर उकडत असताना त्याला एक प्रकारचा उग्र वास येतो. त्यात जर तुम्ही ह्या भाज्या उकडत असताना 2 ते 3 थेंब व्हिनेगरचे जर टाकले, भाजीला येणारा उग्र वास येणार नाही. टिप नंबर 19, पुदिन्याचा पाला वाळवून बारीक पूड अशी तयार करून ठेवावी. आता ही पूड तुम्ही दह्याची कोशिंबीर करताना वापरू शकता. याने कोशिंबीरीला एक वेगळ्याच प्रकारचा रुचकराचा स्वाद येतो. अशा प्रकारे पुदिन्याची पूड तुम्ही नक्की वापरून बघा. टिप नंबर 20, नेहमी अन्न शिजवताना आपण ज्या भांड्यात अन्न शिजवत आहोत त्या भांड्यावर नेहमी झाकून ठेवूनच अन्न शिजवावे, नाहीतर वाफेबरोबर अन्नातील जीवनसत्वे नष्ट होतात. नंबर 21, गुलाबजामुन बनवताना साखरेचा पाक थोडा पातळ ठेवावा. यामुळे गुलाबजामुनमध्ये आतपर्यंत पाक मुरला जातो आणि गुलाबजामुन मऊ ज्यूसी असे तयार होतात. टिप नंबर 22, धिरडे किंवा धपाटे करताना चिरलेला कांदा वापरण्याऐवजी तुम्ही कांदा खिसून घातला तर धिरडे किंवा धपाटे छान कुरकुरीत तयार होतात. शिवाय चवीलाही खूप खमंग आणि रुचकर लागतात. तुम्ही अशा प्रकारे धिरडे किंवा धपाटे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. टिप नंबर 23, दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी किंवा ठेचा बनवावा. ही चटणी आणि ठेचा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी खूप छान अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. टिप नंबर 24, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर मीठ किंवा खायचा सोडा टाकावा. यामुळे आग पटकन विझते. टिप नंबर 25, जर तुमच्या फ्रीजमध्ये अधूनमधून दुर्गंधी येत असेल तर एखाद्या छोट्या पिशवीमध्ये खायचा सोडा ठेवल्याने फ्रीजमध्ये येणारी दुर्गंधी कायमची नाहीशी होते. टिप नंबर 26, लिंबू सरबत बनवताना त्यात फक्त लिंबू पिळून न घालता त्यासोबतच लिंबाची साल देखील खिसून घालावी. यामुळे सरबताची चव दुप्पट तर वाढतेच, शिवाय आपल्याला लिंबाच्या सालीमधील विटॅमिनसुद्धा मिळतात. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.